Welcome to my All is Well channel. April May महिना लागला की लगेच आपल्याला वेध लागतात ते घरामध्ये काळा मसाला बनवण्याचे. आपले वर्षाचे जे कामं असतात ते आपण उन्हाळा लागल्यावर त्याच्यामध्येच करतो. तर असाच मी घरगुती मसाला कसा तयार करायचा ते तुम्हाला दाखवणार आहे. तर घरच्या घरी आपल्याला हा मसाला आपण भाजून घ्यायचा कसा आणि कशा प्रमाणात कुठलं प्रमाण कसं वापरायचं, खोबरं किती घालायचं, मिरची किती घालायची, तर हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो धने. अर्धा किलो धन्याला आपण अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो मिरची असं प्रमाण घेतलेलं आहे. आणि हे संपूर्ण खडे मसाले आहेत. यामध्ये मी तुम्हाला भाजताना सगळ्यांचे नावं सांगेल. आणि हे जे खडे मसाले आहेत ते सर्व आपले अर्धा किलोच्या प्रमाणात आहे, म्हणजे असं ऐकून हे दोन किलोचं सर्व प्रमाण आपलं झालेलं आहे. तर चला तर मग आता आपण मसाल्याचे पदार्थ भाजायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी सुरुवात करणार आहे धण्यापासून. सर्वात आधी आपल्याला जे कोरडे जिन्नस आहे ते आधी भाजून घ्यायचे आहे, जसं की धने. धने आता मी काय करणार आहे, थोडे थोडे करून भाजणार आहे, कारण माझी कढई छोटी आहे, त्यामुळे ह्या कढईमध्ये थोडे थोडे करून भाजले तर धने हे माझे अगदी व्यवस्थित भाजले जातील. तर हे बघा, इथे मी पुडा लगेच फोडला आहे. इथेच मी उभ्या उभ्या धने स्वच्छ करून घेणार आहे आणि स्वच्छ करून घेतलेल्यावर लगेच आपण हे मी भाजायला सुरुवात करते. गॅस चालू केलेला आहे आणि आता आणि आता कढई छान तापली की लगेच गॅस बारीक करून धने हे आपल्याला अगदी छान असे बारीक गॅसवरतीच भाजायचे आहे, जेणेकरून ते आपले जळणार नाही. अजिबात घाई न करता आपल्याला थोडा वेळ लागतो, पण हलके असे आपल्याला छान व्यवस्थित असे आपल्याला धने भाजायचे आहे. तर धने भाजायला देखील एवढा काही खूप वेळ लागत नाही. तर मीडियम गॅसवरच मी हे बघा धन्याला असा गोल्डन रंग येईपर्यंत असे छान असे भाजून घेतलेले आहे. तर संपूर्ण धने मी याच पद्धतीने थोडे थोडे करून भाजून घेतलेले आहे. आता मी ह्याच कढईमध्ये भाजणार आहे खोबरं. खोबरं देखील आपल्याला अगदी मीडियम गॅसवरती छान असं त्याला गोल्डन रंग येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजायला देखील सुरुवातीला थोडंसं वेळ लागतो, नंतर एकदा ते भाजत आलं की ते पटकन भाजले जातं. तर अजिबात गॅस मोठा न करता मीडियम गॅसवरच आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, खोबऱ्याचा देखील कलर असा बदललेला आहे. तर याचा देखील कलर आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत आपल्याला खोबरं छान भाजायचं आहे. खोबरं जर छान असं व्यवस्थित भाजलं गेलं तर आपल्या मसाल्याला देखील अगदी खूप छान अशी टेस्ट येते. आणि खोबरं देखील हे माझं जास्त अर्धा किलो या कढईत नव्हतं मावत, त्यामुळे मी दोन वेळेस थोडं थोडं करून अगदी असं छान व्यवस्थित भाजलेलं आहे.
तर आता जे बाकीचे खडे मसाले मी भाजून घेणार आहे तर ते भाजताना मात्र मी यामध्ये आता थोडं थोडं अर्धा चमचा असं तेल घालणार आहे. तर हे खडे मसाले देखील अगदी लगेच भाजले जातात, ते देखील आपल्याला बारीक फ्लेमवरती एक एक करून मी असे भाजून घेते आहे. लवंग भाजलेली आहे, आता दालचिनी देखील मी भाजून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये पुन्हा अर्धा चमचा तेल घालायचे आणि आपल्याला थोडेसे यामध्ये आता तेजपत्र देखील आपल्याला भाजायचे आहे. थोडे थोडे करून मी ते देखील भाजणार आहे. तर याचा देखील आपल्याला कलर थोडासा चेंज झाला की लगेच काढायचे आहे. कुठले पण खडे मसाले किंवा हे आपण जेव्हा भाजतो तर ते अगदी बारीक गॅसवरच भाजायचे आणि कमी प्रमाणात भाजायचे. खूप जर आपण भाजले तर ते थोडेसे आपला मसाला असा जळकट लागतो, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरच सगळे पदार्थ असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आणि यामध्ये आता आपण हे जे दगड फूल आहे तर ते देखील थोड्या प्रमाणात असं भाजून घेणार आहे. तर हे जे खडे मसाले आहे ते अर्धा किलोच्या प्रमाणात, म्हणजे काही पदार्थ तीस ग्रॅम आहे तर काही पदार्थ एकशे पंचवीस ग्रॅम आहे असं मी ज्या दुकानात हे खरेदी केलं तर तिथून त्यांनी मला असं प्रमाण करून दिलेलं आहे. तर दरवर्षी मी ह्याच प्रमाणात मसाला तयार करते, तर अगदी इतका सुंदर तयार होतो. तर हे दगडफूल देखील आपलं असं लगेच भाजले जातं, याला देखील अगदी कमी वेळ लागतो. तर हे देखील मी आता एका ताटामध्ये काढून तर आता भाजायचे आहे शहाजिरं. शहाजिऱ्याने देखील आपण जेव्हा मसाला करतो तर त्याला खरंच खूप अशी वेगळीच टेस्ट येते. तर हे जे मी मसाले भाजते तर त्याला इतका असा सुंदर असा वास घरामध्ये सुटलेला आहे, कारण प्रत्येक पदार्थाचा हा आपल्याला असा वेगवेगळा वास येतो बघा तुम्ही. तर खूप छान असा स्मेल घरात येतो आहे. तर हे बघा शहाजिरं देखील असं मी थोडंसं तेल घालूनच व्यवस्थित भाजून घेतलं. हे देखील आता एका ताटामध्ये काढून घेते. आणि आता यामध्ये भाजायचे आहे बडीशोप. तर बडीशोपचा देखील कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हलकी अशी मस्त भाजून घ्यायची आहे. सगळे खडे मसाले मी बारीक गॅसवर भाजलेले आहे. तर खडे मसाले भाजायला अजिबात वेळ लागत नाही, ते लगेच जळायला लागतात, त्यामुळे मी बारीक गॅसवरतीच असे भाजून घेतलेले आहे. तर बडीशोप देखील भाजले गेलेले आहे, ती देखील आता मी काढून घेते. आता जो पदार्थ भाजणार आहे त्याला भाज्या म्हणतात वाटतं, तर तो देखील आपल्याला भाजायचा आहे. तो देखील असं लगेच भाजले जातो. हे बघा याचा देखील कलर असा लगेच चेंज झालेला आहे, तर तो देखील आता मी काढून घेते. आणि आता यामध्ये आता भाजून घ्यायची आहे खसखस. तर खसखस भाजताना तर मी काही यामध्ये तेल नाही घातलं, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की यामध्ये तेल घालता की नाही. तर खसखस देखील मी कोरडीच भाजलेली आहे. तर खसखसचा देखील कलर छान चेंज व्हायला आला की लगेच ती काढून घ्यायची. आणि हे बघा ही खसखस अशी थोडीशी उडते आहे, ही भाजली गेलेली आहे. तर आता ही देखील मी एका ताटामध्ये काढून घेते. तर सगळे पदार्थ भाजायला मला साधारण एक दोन दोन तीन तीन मिनिटच लागले. हे पदार्थ खूप पटकन भाजले गेले. तर आता हे आहे खडा हिंग. तर खडा हिंग हे काय मी फोडून नाही घेतलेलं आहे, असं तळल्यावर आपल्याला त्याचा कलर असा बदललेला दिसतोय. तर आता हे खडा हिंग देखील आता मी एका ताटामध्ये काढून घेते.
आता काय करायचे आहे, एक मोठा चमचा तेल घालायचे आहे आणि यामध्ये आपल्याला हळकुंड तळायचे आहे, म्हणजे ते असे व्यवस्थित तळले गेले पाहिजे. याला थोडंसं तेल मी व्यवस्थित घातलेलं आहे. तर हळकुंड हे मोठे मोठे होते तर त्याचे मी साधारण दोन दोन तीन तीन असे तुकडे करून घेतलेले आहे. तर याचा देखील थोडासा कलर चेंज झाला की लगेच काढून घ्यायचे आहे. आता बरेचसे जण म्हणतात की तुम्ही मसाला भाजताय तर त्यामध्ये तेल थोडं कमी घाला, मग तो गिरणीमध्ये आपण जेव्हा मसाला दळायला जातो तर तो तुमचा मसाला चिटकतो वगैरे असं होतं. तर तसं काही नाही, मी मसाला अगदी असं व्यवस्थित भाजलेला आहे आणि व्यवस्थित थोडंसं बरं असं तेल घातलेलं आहे, असं खूप पण असे ड्राय नाही भाजलेले आहे. तर हे मसाले मी आता बाहेरूनच दळणार आहे. तर आता सगळ्यात शेवट मी भाजणार आहे मिरची. मिरची आपल्याला सगळ्यात शेवट भाजायची आहे, कारण मिरचीचा काय आहे ना ठसका होतो, तर त्यामुळे मिरची आपल्याला शेवटलाच भाजायची आहे. मिरची देखील एक साधारण दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती मी भाजणार आहे. तर हे बघा, संपूर्ण मिरची मी थोडी थोडी करून भाजलेली आहे, कढई छोटी होती त्यामुळे. तर मी अर्धा किलो मिरची, अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो धने आणि अर्धा किलो आपला खडा मसाला असं सगळं माझं एकूण दोन किलोचा असा मसाला हा तयार होईल. तर यामध्ये आपल्याला जायफळ देखील घालायचे आहे, जे मी अशी फोडून घेतलेले आहे. आणि जेव्हा मसाला दळायला जाईल तेव्हा खोबरं आणि खसखस ही आपल्याला वेगळी करायची असते आणि बाकीचं मी सगळे जिन्नस एकत्र करून घेणार आहे. आणि मी तर हे बघा, वर्षभराचा आपला ठेवणीतला अगदी मस्त असा घमघमाट वास सुटलेला आहे, असा मसाला माझा दळून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर मसाला हा आपला भाजण्यावर असतो, तुम्ही जर अगदी छान असा मसाला भाजला तर त्याचा कलर खरंच खूप सुंदर येतो. तर आपल्याला हा मसाला एका पॉलिथिनमध्ये म्हणजेच कॅरीबॅगमध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे आणि हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर त्याचा स्मेल देखील हा खूप दिवस छान तसाच राहतो. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.